बातमी कल्याणमधून. कल्याणमधील गांधी इंग्लिश स्कूलचा अजब फतवा हा समोर आलाय. कपाळावर टिळा, टिकली, त्याचबरोबर हातात धागा बांधणीवर बंदी घालण्यात आली आहे. संतप्त पालकांनी शिक्षण विभागाकडे धाव घेतली आहे. महापालिकेकडून या शाळेला नोटीस बजावण्यात आली आहे. लवकरच प्रत्यक्ष शाळेत जाऊन शहानिशा करत कारवाई करणार असल्याची माहिती सध्या समोर येते. तर संतप्त पालकांनी शिक्षण विभागाकडे तक्रार केलेली आहे. या शाळेचा अजब फतवा हा समोर येतोय.
KC Gandhi school म्हणून एक शाळा आहे, प्राथमिक आणि माध्यमिक स्कूल आहे. त्या स्कूलमध्ये भयानक मोठा प्रकार घडला आहे. बऱ्याचशा पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या माझ्याकडे तक्रार आल्या. त्या तक्रारानुसार कपाळावर टिकला विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थींच्या कपाळावर जी काही टिकली असते, हातामध्ये जो रक्षाबंधन आणि राखी ह्या सगळ्या काढण्यात देण्याकरता जी शाळेने जी सक्ती आणली, अशी जी सक्ती केली, त्या सक्तीकरता तुमच्याकडे कुठल्याही प्रकाराचा GR आहे का शासनाचा, असा जेव्हा माझी विचारण्यात आले, त्यांनी त्या गोष्टीमधून पळवाट काढण्याकरता आम्हाला थातूर मातूर कारणं दिली.